मुंबईतील विलेपार्ले जैन मंदिर पाडल्याप्रकरणी सांगली येथे भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चामध्ये स्त्री शक्ती यांचा जोरदार आक्रोश, मंदिर वही बनाएगा या आक्रोश मोर्चामध्ये जैन समाजातील दिगंबर, श्वेतांबर, मूर्तीपूजन, स्थानक वाशी संप्रदाय मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यामध्ये पीडित नागरिकांना नमोकार मंत्राने श्रद्धांजली वाहण्यात आली. दक्षिण भारत जैन सभेच्या वतीने या आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. जैन सभेचे चेअरमन रावसाहेब पाटील तसेच खासदार विशालदादा पाटील, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार सदाभाऊ खोत, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील, सौ स्वरूपा वहिनी राजेंद्र पाटील यड्रावकर, स्वाती मिरजकर, डॉक्टर हेमा चौधरी, पद्मावती पाटील या मोर्चाचा अग्रभागी स्वस्ती श्री भट्टारक पट्टाचार्य जिनसिंग स्वामीजी, उद्योजक सिद्धार्थ गाडगे, उद्योजक सुदर्शन हेरले या आक्रोश मोर्चामध्ये लढेंगे जितेंगे मंदिर वही बनाएंगे, जैन मंदिर पाडलेल्या महापालिका प्रशासनाच्या सर्व अधिकाऱ्यांना बडतर्फ करा अशा प्रामुख्याने मागण्या होत्या. दक्षिण जैन सभेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांनी म्हटलंय, मंदिर वही बनाएंगे. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर हे म्हणाले, या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेऊन या मंदिर उभारणी संदर्भात लवकरच त्यांची भेट घेऊन चर्चा करणार आहोत. आमदार सदाभाऊ खोत यांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन या संदर्भात चर्चा करणार आहोत. डॉक्टर हेमा चौधरी म्हणाला, हम कम है लेकिन कायर नहीं, ज्याने मंदिर पाडलाय त्यांनीच तिथेच बांधून द्यावं. सौ स्वरूपा राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी म्हटलं, महापालिकेने जो अन्यायकारक मंदिर पाडण्याचं कार्य केलं त्या निषेधार्थ आहेच, पण आम्ही जैन धर्मावरील हा अन्याय सहन केला जाणार नाही. हम लढेंगे और जितेंगे. दक्षिण भारत जैन सभेच्या महिला आघाडी सौ स्वाती मिरजकर यांनी मंदिर बांधल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही व ज्यांनी मंदिर पाडलं त्यांनीच मंदिर बांधून द्यावं. या मोर्चामध्ये बहुसंख्य महिला वर्गांचा आक्रोश, मंदिर वही बनाएंगे. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
येथे झालेल्या जैन समाजाचे जे मंदिर होतं ते अचानकपणे सकाळी उठून लवकर ते बेकायदेशीररित्या पाडण्यात आलं. त्या संदर्भामध्ये जैन समाजाचा आक्रोश हा राज्यभरच नव्हे तर देशभर हा जैन समाजाचा आक्रोश चालू आहे. अतिशय दुर्दैवी अशा पद्धतीची महानगरपालिकेने आज अनेक ठिकाणी मगाशी सुद्धा या ठिकाणी मनोगतामध्ये उल्लेख झाला, दाऊदच्या अनेक बेकायदेशीर इमारती आहेत, अनेक लोकांच्या बेकायदेशीर इमारती असताना सुद्धा ही इमारत ही जागा कायदेशीररित्या विकत समाजानं घेतली असताना त्या ठिकाणी मंदिर उभा केलेलं असताना सुद्धा जाणीवपूर्वक सकाळी पहाटे येऊन हे मंदिर पाडण्याचं काम ज्या शासकीय यंत्रणेनं, ज्या महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या करवी हे झालेलं आहे, त्याचा जाहीरपणे निषेध करण्यासाठी म्हणून आज या ठिकाणी सांगलीमध्ये जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांच्याकडं आपण ह्या ठिकाणी निवेदन दिलं. मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चाला प्रचंड लोकांनी हे दिलं, पाठिंबा दिला. त्याचप्रमाणे इतर समाजाच्या सुद्धा, मग मुस्लिम समाज असेल, बाकीचा इतर लिंगायत समाज असेल, मराठा समाज असेल, या सगळ्या समाजांनी या सगळ्या कृत्याचा निषेध म्हणून आम्हाला सगळ्यांना ह्या मोर्चासाठी म्हणून पाठिंबा दिलेला आहे. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे नगरविकास मंत्री तथा उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सगळ्यांनी लक्ष घालून या समाजाला, हा कारण हा समाज हा आयुष्यावर आधारित समाज आहे आणि त्यामुळं ह्या समाजाला जाणीवपूर्वक त्रास देणाऱ्यांचा तातडीनं त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे आणि ज्या ठिकाणी जे मंदिर होतं त्या ठिकाणी हे मंदिर परत उभारलं पाहिजे. त्यासाठी म्हणून आम्ही सातत्यानं हा लढा शेवटपर्यंत चालू ठेवू आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना या सगळ्या परिस्थितीची जाणीव करून निश्चितपणे ह्यामधनं न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू.
विले पार्ले मुंबई येथील जैन मंदिरावर जो हल्ला झाला किंवा जे मंदिर पाडण्यात आलं त्याचा आम्ही दक्षिण भारत जैन सभेच्या जैन महिला परिषदेच्या वतीनं जाहीर निषेध करतो. कारण अत्यंत शांतताप्रिय आणि धार्मिक असणारा, आध्यात्मिक असणारा आपला जैन धर्म, आपला पूजापाठ, आपला रोजची दिनचर्या किंवा पर्यावरणाची अनुकूल दिनचर्या असणारा हा धर्म, आणि याला जर असं कोणी अचानकपणे आकस्मिकपणे हल्ला करत असतील, पूजापाठ करत असणाऱ्या महिलांना हाताला धरून ओढून बाहेर काढत असतील तर हे निश्चितच निषेधार्ह आहे. आणि यासाठी या घटनेचा आम्ही निषेध तर करतोच, पण ती मंदिरं, ती सर्व धार्मिक स्थळं आमची सुरक्षित झाली पाहिजे, याची आम्हाला ग्वाही सरकारकडून मिळाली पाहिजे की ते थांबवणार नाही तर आम्हाला नाही. आम्ही मुंबई.
बघू द्या असा संदेश देणाऱ्या तीर्थंकरांच्या अनुयायांवर मंदिर पाडून BMC अन्याय केलेला आहे. आणि आम्ही जरी शांत असलो तरी आम्ही कायर नाही. तर आमची सगळ्यांची सकल जैन समाजाच्या वतीनं सगळ्यांना विनंती आहे की जे BMC आमचं मंदिर पाडलंय ते त्यांनीच बांधून दिलं पाहिजे. अहिंसा परमो धर्म, धर्म हिंसा तथैव च. जरी अहिंसा हा आमचा परमधर्म असला तरी धर्माच्या रक्षणासाठी हिंसा करणं श्रेष्ठ असतं. पण आम्ही महावीरांचे अनुयायी असं कधीच करणार नाही. लक्षात ठेवा, हम कम है लेकिन कायर नहीं, हम कम है लेकिन कायर नहीं. जय बोलो पार्श्वनाथ भगवान की.
जय जिनेंद्र. जो विले पार्लेवर आमचा मंदिर उद्ध्वस्त केलं त्या अधिकाऱ्याचा सर्वप्रथम धिक्कार असो. आणि आमचं हे जे जैन मंदिर आहे, ज्या महानगरपालिकेनं आणि ज्या अधिकाऱ्याने मंदिर पाडलं त्यांनीच आम्हाला हे मंदिर बांधून द्यावं असं आम्ही सकल जैन समाजाच्या वतीनं आता कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि हे सगळं जैन बांधव आम्ही एकत्र येऊन लढा कायमपर्यंत लढवणार आहे.
जैन सभेने आवाहन केल्याप्रमाणे सर्व पंथाच्या सर्व जातीचे आमच्या धर्माचे लोक एकत्र येऊन विलेपार्लेमध्ये जे मंदिर उद्ध्वस्त केलं होतं त्यासाठी आक्रोश मोर्चा काढला होता. त्या आक्रोश मोर्चाला सगळेजण उपस्थित राहिले. एक चांगल्या प्रचंड संख्येनं हा समाज असंतोष व्यक्त केला आणि जे काय आता मंदिर बांधले पाडले त्या मंदिर तिथं परत बांधलं पाहिजे ही आग्रहाची मागणी आम्ही सरकारकडे करत आहोत. कुठल्याही समाजाला कुठल्याही देवाधर्माचे मंदिर पाडत असताना त्याला नोटीस पाठवणं आणि कायदेशीर गोष्टी करण्याव्यतिरिक्त त्यांनी सकाळी 9 वाजता येऊन जे BMCच्या लोकांनी पाडलंय ते खरोखरच एक चुकीची गोष्ट आहे आणि तिथं मंदिर परत एकदा व्हायला पाहिजे ह्यासाठी हा सकल जमा समाज आमचा गोळा झाला होता आणि त्या ठिकाणी मंदिर व्हायलाच पाहिजे अशी आमची आग्रहाची मागणी असणार आहे. त्याबद्दल.